श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चला तर मग आज आहे रविवार, त्यामुळे खूप कमी लेडीज व्हिडिओ बघणार आहे. तरीही माझं काम आहे व्हिडिओ टाकत राहणे, टाकत राहणे. तुम्ही किती पाहायचे किती नाही हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. आज नाही उद्या तुमच्या हातात जर हा व्हिडिओ लागला तर समजा की तुम्हाला नशिबाचे दरवाजे तुमचे उघडणार आहेत. सहज जर तुम्हाला बघता बघता हा व्हिडिओ दिसला आणि तुम्ही उघडला तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे असं अवश्य समजा. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला नेहमी law of attraction, switch words किंवा एंजल नंबर्स देत असते, जे आपलं आयुष्य बदलून टाकण्यासाठी काम करतात आणि इतके गुप्तपणे काम करतात की आपल्यालाच कळत नाही, अरे हा साधा नंबर होता आणि यामुळे एवढं काही होऊ शकतं हे आपल्यालाही कळत नाही. त्यामुळे तुम्हाला जे नंबर सांगतेय ते कंटिन्यू तेवढे तेवढे दिवस लिहायचे आहेत. आता सगळेच नंबर लिहायचे का? तर नाही. तुम्हाला आज वाटलं हा नंबर लिहायचा आहे तर तो सलग 21 दिवस लिहा. एखादा दुसरा नंबर मी सांगितला तो सलग 21 दिवस लिहा, किंवा 3-4 नंबर लिहू शकत असाल. आता या ठिकाणी वगैरे लिहिले तर ते बघा हाईड होतं, असं बाही खाली घेतली की हाईड होतं. त्यामुळे तुम्ही कितीही नंबर सुद्धा लिहू शकता. एकदाच लिहिले तरी चालेल, ते डार्क केले 2-3 वेळा तरी चालेल. आता माझ्या आत्ता लक्षात आल्यावर मी डार्क करते बघा. माझा नेहमीचा नंबर जो आहे तो अत्यंत पॉवरफुल नंबर आपले असतात, तुम्हाला माहिती आहे. आणि आजही मी असाच नंबर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि 3 स्विच वर्ड्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मेसेजनी इनबॉक्स भरलेला आहे, 10 ते 12 हजार मेसेज पेंडिंग आहेत, सगळ्यांना उत्तर मिळेल, काळजी करू नका. ब्रेसलेटसाठी अत्यंत जास्त रिक्वेस्ट आहेत आणि सगळ्या आपण पूर्ण करत आहोत, ऑर्डर जात आहेत, काळजी करू नका. लिस्ट सांगा मला एक ताई म्हटल्या तर सुरुवात करते. पायराईड ब्रेसलेट पैशासाठी खास प्रसिद्धी आणि पैसा, म्हणजे पैसाच म्हणा, पायराईड फक्त पैसा आकर्षित करण्याचंच काम करतो. मग पायराईड ब्रेसलेट आणि स्टोन दोन्हीही आपल्याकडे आहे. फिरोजा ब्रेसलेट नेम फेम प्रसिद्धी यश कीर्ती आणि दुःखातून तुम्हाला बाहेर काढतो. मनी मॅग्नेट नावातच कळत आहे, पैसा खेचून आणण्याचं काम करतो. त्यानंतर आहे एज्युकेशन ब्रेसलेट, जे फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी काम करते. गुडलक ब्रेसलेट, जे तुमचे गुडलक वाढवण्यासाठी काम करते. मूनस्टोन ब्रेसलेट रागीट मूल शांत करण्यासाठी, विचारशक्ती वाढवण्यासाठी, मानसिक कुठलाही त्रास असेल त्यासाठी आहे. वेट लॉस ब्रेसलेट आहे, नातेसंबंधांसाठी रोज ब्रेसलेट आहे, बीपी ब्रेसलेट आहे, थायरॉइड ब्रेसलेट आहे, PCOD bracelet आहे, व्यसनमुक्तीसाठी ॲमेथिस्ट ब्रेसलेट आहे. त्याचप्रमाणे जिब्बू कॉईन, ज्याने जगभरामध्ये सगळ्यांचे दिवस बदलून टाकले आहेत, असा जिब्बू कॉईन ज्याच्यावर 3 एंजल नंबर जे अत्यंत पॉवरफुल आहेत आणि सिम्बॉल हे पण आहे. पायराइड स्टोन ज्याच्यावर सुद्धा एंजल नंबर आणि सिम्बॉल असतो पैसा आकर्षित करण्यासाठी, लक बदलण्यासाठी, तर हे सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे. रॉ फॉर्म मधले कुठलेही क्रिस्टल तुम्हाला हवे असतील, फिरोजा, पायराइड, ॲमेथिस्ट, तर हे सुद्धा सगळे आहेत. ज्यांना ब्रेसलेट नाही घालायचे बाबा आम्हाला ते जवळ ठेवायचे, तर ते सुद्धा आहेत. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. नंबर देत आहे त्याच्यावर यावे. ऑफर चालू आहे का? तर हो, ऑफर चालू आहे. भरपूर दिवस अजून ठेवणार आहे कारण प्रतिसाद तसा आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला एक नंबर देत आहे, जो नंबर आहे 747, 747. डाव्या हातावर लिहायचा आहे या ठिकाणी किंवा कुठेही 747 डाव्या हातावर कुठेही ब्ल्यू पेननी लिहायचं आहे. 21 दिवसात स्वतःचे जी किमया आहे, जी जादू आहे, ते तुम्हाला 21 दिवसात हा नंबर दाखवणार आहे. 747, 747, 747. त्यानंतर याचं तुम्ही चॅन्टिंग म्हणजे म्हणायचा पण आहे आणि लिहायचा पण आहे. जेवढ्या वेळा दिवसातनं शक्य आहे तेवढ्या वेळा म्हणा आणि लिहा. त्यानंतर 3 शब्द दिवसातून किमान 50 वेळा तुम्हाला म्हणायचे आहेत. 3 शब्द, डिवाइन ब्रिंग ऑर्डर, इथं खाली लिहून देते, divine bring order, divine bring order, divine bring order. असं जर तुम्ही म्हणत राहिलात तर तुम्ही बघू शकाल की तुमची कामं इतक्या पटापटा होतील. आणि लिखाणाची सवय सोडू नका, लिखाण हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या इच्छा पॉझिटिव्हली लिहित राहा, याचे जबरदस्त फायदे तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याचे जबरदस्त जे तुम्ही नंतर लाभ घेणार आहात ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. कारण साधारण नंबर किंवा साधारण स्विचवर्ड्स नाही आहेत हे, तर हे अत्यंत पॉवरफुल खजिन्याच्या पेटीतला एक दागिना म्हणतो ना आपण तसा आहे, किंवा एक हिरा म्हटलं तरी चालेल, असे हे नंबर आणि स्विचवर्ड्स आहेत जे तुम्हाला कुठलीही पूजा नाही, पाठ नाही, काही नाही, फक्त नंबर आणि डिव्हाइन बिंग ऑफर एवढंच तुम्हाला ऑर्डर एवढंच तुम्हाला करायचं आहे आणि अफलातून रिझल्ट देणारे तिन्ही नंबर, तिन्ही स्विचवर्ड्स आणि नंबर आहे. वापरून बघा, मग रिझल्ट सांगा. नशीब बदलवण्याची ताकद त्यामध्ये आहे. श्री स्वामी समर्थ.